पुण्यातील मुळशीच्या पृथ्वीराज मोहोळ या वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरला आहे. पृथ्वीराजने सोलापूरच्या महेंद्र गायकवाडवर 2 विरुद्ध 1 गुणांनी विजय मिळवला. अहिल्यानगर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी किताबाच्या या कुस्तीच्या अंतिम सामन्यात शेवटचे 6 सेकंद उरलेले असताना महेंद्र गायकवाडने मैदान सोडले. यानंतर पंचांनी पृथ्वीराज मोहोळला विजयी घोषित केले. अहिल्यानगर येथे झालेली 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चांगलीच वादात सापडली आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेला यावेळेस गोंधळाचे गालबोट लागले. उपांत्य फेरीत पृथ्वीराज मोहोळकडून पराभव झाल्यानंतर डबल महाराष्ट्र केसरी असलेला पैलवान शिवराज राक्षे यांनी थेट पंचांना कॉलर धरत लाथही मारली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मंत्र्यांच्या उपस्थितीत हा गोंधळ झाला. यानंतर पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यात अंतिम लढत झाली. यात पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी बनला. मात्र यानंतर शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाडवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. यावेळी पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळने शिवराजला डाग डाव टाकून चितपट केले. पंचांनी मोहोळला विजयी जाहीर केले. त्यानंतर पृथ्वीराजच्या समर्थकांनी त्याला उचलून घेत जल्लोष केला. शिवराजने या निर्णयाला आव्हान दिले. त्याचे प्रशिक्षकही चॅलेंज स्वीकारा अशी मागणी करत होते, पण पंचांनी त्यांचे आव्हान फेटाळून लावले. शिवराज हा कुस्ती महासंघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे यांच्याकडे दाद मागत होता. ते त्यांची समजूत काढत होते, पण चिडलेल्या शिवराजने काहीच ऐकले नाही. चिडलेल्या शिवराजने पंच दत्ता माने यांची कॉलर पकडून त्यांना लात मारली. त्यात ते खाली कोसळले. त्यामुळे सर्व पंच चिडले. यानंतर एकच गोंधळ उडाला. पोलिसांनी शिवराजला बाहेर नेले. मी पराभूत झालेलो नाही, माझे दोन्ही खांदे टेकलेले नव्हते, त्यामुळे कुस्ती चितपट झालेली नाही. व्हिडिओ बघून रिव्ह्यू घ्या, माझे म्हणणे ऐकले जात नाही असा आरोप शिवराजने केला. तर शिवराजने पंचांचा अपमान केला आहे, त्यामुळे त्यावर बंदी घाला अशी मागणी पंच करीत होते. शिवराज पुन्हा मैदानात येत आपले म्हणणे मांडण्याचा प्रयत्न करीत होता, मात्र पोलिसांनी त्याला बाहेर काढले. तर दुसरीकडे किताबी लढतीत पृथ्वीराजने महेंद्र गायकवाडचा पराभव केला. शेवटच्या गुणाबद्दल त्याच्या प्रशिक्षकाचा आक्षेप होता. तो मैदानावर आल्यावर पोलिसांनी त्याला बाहेर काढले. त्यावेळी कुस्ती संपवण्यासाठी केवळ 16 सेकंद उरले होते. महेंद्रचे प्रशिक्षक त्याला कुस्ती खेळू नको म्हणत होते. त्यांनी वॉकआउट केले. त्यामुळे पंचांनी पृथ्वीराजला विजयी घोषित केले. थोड्या वेळाने महेंद्रही पंचांच्या दिशेने धावला. पोलिसांनी हस्तक्षेप करीत त्याला अडवले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. पंचांशी गैरवर्तन केल्यामुळे महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे दोघांनाही 3 वर्षासाठी कुस्तीगीर महासंघाने निलंबित केले आहे.
या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.